लोणी किंवा इकडं रोडेवाडी, पोंदेवाडी, काठापूर असं आंबेगाव तालुक्यातून जुन्नर तालुक्यात जातो. तर त्या संदर्भात आता आपण लोणी येथे अ, खडकवाडी, अ, धामणी आणि लोणीचे काही शेतकरी आहेत. तर नेमकं रस्ता हवा आहे किंवा नाही, कारण आता राज्य सरकारने त्या रस्त्याला स्थगिती दिल्याची चर्चा आहे, तशा पद्धतीचे वृत्तपत्र बातम्या आल्या. तर नेमकं लोकांचं काय म्हणणं आहे, जे शेतकरी ज्यांच्या शेतातून जातोय हा महामार्ग, त्या संदर्भात आपण जाणून घेऊन या. अ, तुमचं काय नाव?
उद्धवराव लक्ष्मण लंके, माजी सरपंच लोणी आणि माजी उपाध्यक्ष शरद सहकारी बँक.
हां, बरं, जे औद्योगिक महामार्ग आहे त्याबाबत काय चाललंय सरकारचं किंवा तुमचं काय वैयक्तिक मत आहे?
या औद्योगिक महामार्गाच्या संदर्भामध्ये गेल्या दोन महिन्यापासून आम्हाला याची माहिती मिळत गेलेली आहे. या माहितीच्या अनुषंगानं आम्हाला असं समजतंय की हा औद्योगिक मार्ग महामार्ग हा खेड, आंबेगाव, शिरूर, जुन्नर या परिसरात, संगमनेर या परिसरामधून नाशिकला पोहोचतोय. या महामार्गाच्या संदर्भामध्ये आमचं एवढं म्हणणं आहे की आमचा जो भाग आहे तो पूर्णपणे जिरायती भाग आहे, खडकाळ भाग आहे, डोंगराळ भाग आहे. या भागाला पाणी पहिल्यापासून मिळालेलं नाही. पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही आंदो अनेक आंदोलनं छेडली, पण त्या आंदोलनामधून काही निष्पन्न झालेलं नाही. आणि आता हा औद्योगिक मार्ग जर येत असेल तर या औद्योगिक महामार्गाच्या माध्यमामधून इतर छोटे मोठे उद्योग या परिसरामध्ये येऊ शकतात आणि ते उद्योग जर आले तर त्या उद्योगांना पाणी पुरवठा करण्याकरता शासनाला पाणी हे द्यावंच लागेल आणि ते पाणी ज्या वेळेला दिलं जाईल त्यावेळेला त्या पाण्याच्या माध्यमामधून शेतीला सुद्धा पाणी पुरवठा होऊ शकतो.
व्यवस्था
आणि इथले जे सुशिक्षित रोजगार बेरोजगार आहेत, जे आज रांजणगाव एम I D सीमध्ये जातात, खेड एम I D सीमध्ये जातात किंवा इतरत्र कुठेतरी छोटे मोठे धंदे करायला जातात, तर ते स्थायिक इथं राहून आपला काहीतरी छोटा मोठा धंदा करू शकतात. किंवा ज्या कंपन्या होतील, जे गोडाऊन्स होतील शेतकऱ्यांकरता किंवा इतर जे काही उद्योग या परिसरामध्ये होतील, या परिसरामध्ये ते रोजगार इथंच थांबतील आणि त्यांना तो रोजगार याच ठिकाणी मिळेल. त्यामुळं आमची जी मागणी आहे ती मागणी मा अशी आहे की पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग हा झालाच पाहिजे आणि त्या मार्गाची जी उंची आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे की बा एवढ्या एवढ्या प्रकारची उंची आहे, त्याचं खरं खोटे पण आम्हाला काही माहीत नाही.
महामार्ग, औद्योगिक महामार्ग.
पण आमचं म्हणणं असं आहे की तो औद्योगिक महामार्ग हा समतल पद्धतीनं जावा आणि समतल पद्धतीनं गेल्यानंतर त्याला बायपास असावे आणि त्या बायपासच्या माध्यमामधून शेतीला इकडून तिकडं जाण्याकरता असावं आणि लोकांना चांगल्या प्रकारचा मोबदला मिळावा अशा प्रकारची आमची ठाम भूमिका आहे. आणि या संबंधामध्ये लोकप्रतिनिधींनी याबाबत या आम्हाला सहकार्य करावं आणि हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे.
अ, काय नाव तुमचं?
माझं नाव सतीश थोरात, भैरवनाथ उपकारी सोसायटी संचालक लोणी.
हां,
हा जो औद्योगिक महामार्ग जो जातोय पुणे नाशिक, या महामार्गामध्ये आमच्या जमिनी जातात. त्या जमिनीला चांगला योग्य भाव मिळावा अशी आमची राज्य सरकारकडे मागणी आहे. तो पाठपुरावा आमच्या अ, सर्व शेतकऱ्यांची काही हरकत नाही, आम्ही जमिनी द्यायला तयार आहे, पण आम्हाला योग्य मोबदला मिळालाच पाहिजे, एवढी आमची माफक अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव लौकिक बापू खंडागळे.
हा, गाव कुठलं?
मी एक शेत गाव लोणी, मी शेतकरी म्हणून या ठिकाणी अ, आमचं जवळपास तीस एकर क्षेत्र आहे आमच्या कुटुंबाचं.
हा,
त्यातलं जवळपास दहा ते बारा एकर क्षेत्र या अ, पुणे नाशिक औद्योगिक महामार्गामध्ये जातो. अ, खरं पाहायला गेलं तर या महामार्गाचा फायदा आहे, कारण अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास शंभर मीटरचा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी, ग्रामस्थांसाठी अ, साडेतीन साडेतीन मीटरचा दोन्ही बाजूनी सर्व्हिस रोड आहे. त्याच्यामुळे याचा फायदा होणार आहे. लोणीमधनं निघालेला माणूस त्याच सर्व्हिस रोडनं चाकणला जाऊ शकतो, नगरला जाऊ शकतो, बेल्याला जाऊ शकतो. परत त्यानंतर शेतकऱ्याचे प्रत्येक पाईपलाईन असेल किंवा शेतकऱ्याचे विहीर असेल किंवा बोरवेल असेल किंवा घर असेल, प्रत्येकाचा अडीच ते पाच पट मोबदला या या ठिकाणी सरकार देणार आहे. त्याच्यामुळं काही जरी झालं तरी हा महामार्ग झाला पाहिजे. बरे बरे आमच्यात भांडणं होऊ द्या, आमच्या आमची घरं उद्ध्वस्त होऊ द्या, पण या ठिकाणी हा महा महामार्ग झालाच पाहिजे.
हा सर्वांच्या हिताचा आहे.
हा महामार्ग सर्व हिताचा आणि हा झालाच पाहिजे.
काय नाव तुमचं?
नमस्कार, मी किरण वाळुंज, अ, खडकवाडी गावचा माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीचा कामगार आघाडीचा तालुका अध्यक्ष आहे.
हा हा हा
तर मी प्रथमतः अ, राज्य सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे, कारण महाराष्ट्रातले एकमेव असा रस्ता आहे की हा दहा लेनचा आहे आणि तो आमच्या भागातून जातोय.
ओके.
आम्ही मिटिंग घेतली मंदिरामध्ये, अ, शंभू महादेव मंदिरामध्ये लोणीमध्ये, तर सर्व लोक आनंदित होते. परंतु काही ठिकाणी आम्हाला अशी परत नंतर बातमी कळली की हा रस्ता स्थगित केलेला आहे. तर त्याचं कारण आम्हाला अद्याप काही समजलं नाही. परंतु आमची अशी अपेक्षा आहे, मी आता अ, पत्रव्यवहार करणार आहे, फॅक्स करणार आहे, अ, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील प- या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करणार आहे की आम्हाला तुम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी खुलासा द्या की बाबा हा रस्ता नक्की हा स्थगित आहे, रस्ता मंजूर झालेला आहे का? कारण काल जी मीटिंग झाली अ, लोणीमध्ये, त्या ठिकाणी नामदार वळसे पाटील देखील त्या ठिकाणी होते. त्यांनी सुद्धा आम्हाला अ, शेतकऱ्यामध्ये संभ्रम असा निर्माण झाला की हा रस्ता नक्की मंजूर नाही आहे, याची फक्त सर्वे चालू आहे. मग राजपत्र निघतंय, पेपर नोटीस होते आणि एवढं होऊन सुद्धा जर रस्ता नामंजूर होत असेल तर मग नक्की याच्यामध्ये तथ्य काय आहे? हे तथ्य तपासण्यासाठी मी या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहे आणि या ठिकाणी दोन्ही पण मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील यांना देखील या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहे.
पत्रव्यवहार करणार. काय नाव तुमचं?
मी सुरेश नाना सुक्रे, अध्यक्ष, माध्यमिक विद्यालय खडकवाडी.
हा हा
तर आमचं ह्या रोडला काही अडचण नाही आहे. आमची कुठची आ- आ- त्याला अडवणूक नाही. फक्त शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा एवढीच आमची विनंती आहे, बाकी काय.
काय नाव तुमचं?
मी सागर जाधव, माजी सरपंच धामणी.
हा.
तर मी या बाधित जो शेतकरी आहे, मी सुद्धा शेतकरी आहे त्या रस्त्याचा. तर आमच्या लोणी असन, धामणी असन, खडकवाडी असन, ही तुम्हाला माहिती आहे, सर्व दुष्काळी गाव आहेत पहिल्यापासून. आणि ज्यावेळेस हा रस्त्याचं नोटिफिकेशन निघली त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी आशाचं किरण आमच्यासारख्या शेतकऱ्यांना असेल किंवा युवा वर्गाला या ठिकाणी निर्माण झाला की आता रस्ता होतो, एवढा मोठा महामार्ग होतोय, जेणेकरून या प- परिसरातील बेरोजगारी हटेल आणि दुष्काळाचा शिक्का पुसून कुठं तरी आम्ही औद्योगिक वाटचाल आमची चालली होती. आणि अचानक त्या स्थगितीच्या बातम्या आल्या, त्यामुळे थोडी संभ्रमावस्था निर्माण झाली. परंतु आम्ही शिवाजीराव आढळराव पाटील असतील किंवा नामदार दिलीपराव वळसे पाटील असेल, या दोघांना भेटलेलो आहे. दोघांनी सांगितलेलं आहे की लोणीच्या शंभू महादेव मंदिरामध्ये त्या ठिकाणी बैठक होणार आहे. त्या बैठकीला बाधित सर्व शेतकरी असतील संबंधित विभागाचे अधिकारी असतील आणि सहकार मंत्री वळसे पाटील असतील किंवा शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि एक सकारात्मक तोडगा काढायचा त्या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न होणार आहे. आणि आमची अडचण सर्वांची इकडे एवढीच आहे की मोबदला आम्हाला चांगला मिळावा. म्हणजे आम्ही या ठिकाणी मोबदल्याची मागणी पाच लाख रुपये प्रति गुंठा केलेली आहे, ती सुद्धा आम्ही मंत्र्यांच्या कानावरती घातली आहे, आढळराव पाटलांच्या कानावरती घातली आहे. ती त्या आमची मागणी त्यांनी लावून धरतील आणि खऱ्या अर्थाने या भागामधून हा रस्ता व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. हा रस्ता झाला तर शंभर टक्के या भागाचा विकास होईल. निदान नाही पाणी तरी या ठिकाणी उद्योग व्यवसाय तरी वाढतील अशी आमची माफक अपेक्षा आहे.
तर एकंदर हा रस्ता होणं, आता जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून हा रस्ता जातोय तर त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे रस्ता गेला पाहिजे, औद्योगिकरण झालं पाहिजे आणि आमच्या भागाचा विकास होईल. तर या संदर्भात सरकारने सुद्धा सकारात्मक पाहिलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगले शेती संदर्भात दर मिळाले पाहिजे आणि हा रस्ता व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. परंतु राज्य सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये समन्वय होणं महत्त्वाचं आहे. सध्या संभ्रम अवस्था आहे, काही ठिकाणी सांगितले की हा रस्ता स्थगित झाला आहे, तर शेतकऱ्यांची मागणी आहे त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि औद्योगिकरण हा रस्ता झाला त्या परिसराचं औद्योगिकरण होईल आणि जो हा उजाड माळरान जे ह्या भागात दुष्काळी गावं म्हणून जे ओळखले जात लोणी, धामणी, खडकवाडी, तर त्याचं नंदनवन होईल अशी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्या दृष्टीने सरकारने सकारात्मक दृष्टीने पाहावे अशी मागणी आहे. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, लोणी.